अलिबाग रोहा रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य, सार्वजनिक बांधकाम विभागाविरोधात आंदोलन. मिनी डोअर चालकांनी स्वखर्चांनी भरले खड्डे, प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहन चालक हैराण, पाठपुरावा करून देखील बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. अलिबाग रोहा रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांच्या विरोधात मिनी डोअर चालक आक्रमक झाले. आज त्यांनी रस्त्यावर अनोखे आंदोलन केले. रस्त्यात पडलेले खड्डे माती डांबर टाकून भरत प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे, मात्र ते अर्धवट अवस्थेत आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे वाहन चालक हैराण झालेत, वाहनांचे अपघात होत आहेत. तसेच वाहनं नादुरुस्त होण्याचं प्रमाण वाढल्यानं वाहनधारकांना आर्थिक भुर्दंड पडतोय. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील त्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं मिनी डोअर चालकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
साहेब, आंदोलन ह्यासाठी आहे. हा रस्ता मंजूर होऊन बरेच वर्ष झालेत, पण कोणी त्याची दखल घेतली नाही. PWDच्या कार्यालयावर आम्ही बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, प्रत्यक्षात भेटलो, पण आश्वासनच्या व्यतिरिक्त काहीच आमच्या पदरी पडलेलं नाही. आज ह्या रस्त्यांच्या खड्ड्यांच्या मुलं आमच्या दोन गाड्यांचं इंजिन फुटली खाली घासून. त्याच्यानंतर इथे चार बाईकचं ॲक्सिडेंट झालं. हे सुद्धा कलून सुद्धा ते त्यांना मुदत देऊन 8 दिवसाची कोणी दखल घेतली नाही. तर हे आंदोलन आहे, हे कोणत्या कुठल्या पक्षाला समर्थन नाही, काय कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही. हे आमच्या उपजीविकेच्या साधनासाठी संघटनेने केलेलं आमंत्रण हे आंदोलन आहे. साहेब, आम्ही रोड टॅक्स दरवर्षी भरायला लावतात आम्हाला, ग्रीन टॅक्स हे टॅक्स नाही भरला तर आम्हाला दंड लावतो. मग एवढा महसूल करून सुद्धा, आमच्याकडून घेऊन सुद्धा हे खड्डे भरण्याची आम्हाला स्वखर्चाने वेळ आली. हे ह्याचं काय असेल तर साहेब तुम्हीच सांगू शकता. आम्ही दरवर्षी जर आम्ही टॅक्स एक दिवस लेट झाला तर आम्हाला पर दिवस दंड लावतात. आणि मग शासन खड्डे का नाही? आम्ही रोडचं नवीन रोडची मागणीच करत नाही, आम्हाला खड्डे चालण्यापुरता रस्ता द्या. हे रस्त्यातून एवढे अपघात झालेत, रात्री अपरात्री पेशंट न्यायला इकडे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही. हे आमच्याच गाड्यावाल्या घेऊन जातात आणि रात्री जाता वेळे त्यांच्या मागे निदर्शनात आणलं होतं साहेब. एक वेळा अशी आली होती, दोन वेळा आमच्या गाडीत महिलांची डिलिव्हरी झाली होती, तेव्हा आमची परिस्थिती काय झाली असेल, आम्ही काय करायचं, तिथून गाडी सोडून जायचं काय गाडी जवळ थांबायचं? हे सगळं निदर्शनात आणून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि याच्यासाठी आम्ही आज आंदोलन केलं. आणि जेवढा आज आमच्या 100 गाड्या बंद करून सगळं मटेरियल खरेदी करून 2 JCB truck सगळे मागितले आहेत. आम्ही हे स्वखर्चाने संघटनेच्या मार्फत करणार आहोत. ह्याच्यात आमच्यात कोणता राजकीय हेतू नाही, काय नाही, हे संघटनेचं आंदोलन आहे.